पाचवा क्रमांक पटकावलेला आहे आणि आपलं गावचं नाव तिथे कोरलेलं आहे. खूप भारी पाहू शकता या ठिकाणी.
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत आहे. सहा गाड्यामध्ये कसा धुरळा उडतोय.
करडू होतं पण ते आपल्याला आता जस्ट सोडून गेलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत 4 आणि आमच्या शेळ्या गेल्या आहेत जंगलमध्ये आणि पाहू शकता कोकणातील आमचं कौलारू घर. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल कोकणातील संध्याकाळचा निसर्ग. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर या 2-3 दिवसामध्ये काही ज्या घडामोडी झाल्या त्या तुम्हाला सांगतो, कारण 2-3 दिवस आपले काही व्हिडिओ पडलेच नाही आहेत. तर चला 2-3 दिवसात खूप चांगल्या गोष्टी घडल्या आहेत, वाईट घडल्या आहेत त्या सांगतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आमच्या पंचक्रोशीतील वहाल या गावी बैलगाडी छकडा यांच्या शर्यती झाल्या आणि या शर्यतीमध्ये आमच्या गावातील एक जोडी गेली होती. श्रेयश घडशी आणि अभिषेक गुरव या दोघांचे गावठी बैल घेऊन गेले होते छकड्यासाठी. तर तिथे जाऊन त्यांनी पाचवा क्रमांक पटकावलेला आहे आणि आपलं गावचं नाव तिथे कोरलेलं आहे. खूप भारी पाहू शकता या ठिकाणी यांची ही जोडी एक नंबर
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत आहे. सहा गाड्यामध्ये कसा धुरळा उडतोय, लढत आहे. कोण कुणाला कमी नाही, एक बाण लढत चालय. कसं आहे पळणारा कुठूनही कसाही पळतो, नाव त्याचं तेजा.
आणि आपल्या गावचं नाव रोशन केलं आहे. खूप भारी, यांना खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट म्हणजे आमच्या घराच्या बाजूचा वाड्यासमोरील एक झाड होतं चाफ्याचं, ते सुद्धा आम्ही तोडलेलं आहे. त्याचा छोटासा व्हिडिओ केला आहे, तो सुद्धा पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हे ह्याला टेकवा नाही तर वर.
तुझं झोप तिकडे काटाकून काटाकून असते ती घ्यायला वाय.
हा, तेच सांगतोय काय. इकडे जोर चांगला लावायला ही कधी पाठ लावायला हा ना तरी जुनी आता आम्ही कसबी आहोत, वर मोडलेलं आहे आम्ही खायला माहितीये.
वाजलं घर वाजायचं होतो.
त्या जरा बाबा
सगळंच वाचवलं, हे वांगे बिंगे सगळी तुम्हाला खायला भेटतील परत.
काय नाही
कारागीर आहोत आम्ही तसे. त्या जरा ठेवा तो चला.
वांगी पण बसवला आणि तुमचा काजू पण बसवला.
काय नाही.
घरावर लोटलेलं.
काय कसं माहितीये, वर लागली ना
त्याला
वर जमिनी वाटायला तो
अरे शेप चढला तू.
नाही तर महिला हाती लांबला ना त्या वर लागायला.
त्याला गांजं ना असं वाकडे तिकडे तिच्या आईला तिथं.
म्हणजे काय तो काय हा त्याला ना हा मध्ये ही दुमकायत ना ती जड
हा ती होती फिरवील मग तुम्हाला आता फिरायचं एकदा काय की म्हणून भीती वाटते.
हा गडी होता म्हणून एवढा वाढायचा.
दुसरं काय नाही, घर आहे ना जवळ.
म्हणजे हा महिना लागायचा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या घरामागील चाफा छान अशा प्रकारे तोडलेला आहे, कोणती दुखापत झाली नाही आहे. तर आणि अजून एक बॅड न्यूज तुम्हाला सांगतो, ती म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये एक शॉर्ट व्हिडिओमध्ये एक शेळीचं करडं होतं, पाहिलं असेल. खूप छान छान असं करडं होतं, पण ते आपल्याला आता जस्ट सोडून गेलेलं आहे, कारण 2-3 दिवस खूप थंडी पडली होती, त्यामुळे त्याला आकडे वगैरे आले वाटतं. तर ठीक आहे, ते काय गाईच्या दुधावरच ते होतं, पण त्याला काय ते दूधसुद्धा काही लागलं नाही, म्हणजे ते काय तब्येत झालीच नव्हती. एक महिनाभरसुद्धा आम्ही दूध त्याला पाजलं, पण ते आपल्याला सोडून गेलं आहे. खूप भारी होते व्हिडिओ, तुम्ही पाहिले असेलच, पाहू शकता. बोकड होता तो, 2 दिवसात थंडी खूप पडली होती, त्यामुळे ते आकडी वगैरे आली वाटतं आणि ते आपल्याला सोडून गेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या आयुष्यात अशा चांगल्या वाईट गोष्टी घडत असतातच, तर ठीक आहे. आणि आज आहेच शुभ दिवस आहे, आज आहे गणेश जयंती, माघी गणेश जयंती उत्सव आज आहे. तर सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आजचा दिवस खूप छान अशा प्रकारे जावो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, पाहू शकता कोकणातील आमची कशा प्रकारे वस्ती आहे. ही आहे आमच्या गावातील गडशेवाडी आणि इथे आपलंसुद्धा या साईडला घर आहे. आणि आपण जात आहोत खाली, त्याला दाखवतो आपल्या कोकणातील नवीन घर. इथपर्यंत काम सुरू आहे. तर चला, 2-3 दिवस काम जरा थांबलं आहे, कारण सर्व कामगार वर्ग आहेत ते ब्रुंबाडचे आहेत, माखजनचे आहेत, सरणचे आहेत, त्यामुळे रविवारपासून काम थांबलं आहे. आता डायरेक्ट ते गुरुवार येणार आहेत. आज आहे मंगळवार. तर रविवारी आमच्या गावची वारी होती आणि सोमवारी ब्रुंबाड गावची वारी, मंगळवारी सरण गावची वारी. त्यामुळे असे गावात वारीचे दिवस पाळले जातात, त्यामुळे काम वगैरे करायचं नसतं, त्यामुळे आमचं काम थांबलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जस्ट आलो आहोत वरून खाली आणि हा आमच्या गावचा मेन रोड आहे, पाहू शकता. इकडे गेला आहे आरवलीकडे आणि हा गेला आहे माखजनकडे, पाहू शकता. इथून माखजन 4-5 किलोमीटर अंतरावर आहे आणि आरवली इथून काय 20 मिनिटावर, 2-3 किलोमीटर सहज. आणि याच मेन रोडच्या साईडला आपलं नवीन घर होत आहे, पाहू शकता, कोकणातील कौलारू घर. तर काम बंद आहे कारण वारीचे दिवस सुरू आहेत, आज मंगळवार, त्यामुळे सर्वांना त्यांना सुट्टीच आहे. दुसऱ्या साईडवर कामाला गेलेत ते, ठीक आहे.
तर पाहू शकता काम इथपर्यंत झालं आहे. तर चला दाखवतो आतमध्ये घर कसं आहे आणि इथे पाण्यासाठी काय काय सुविधा आहे ते देखील दाखवतो. हा हौदा गेला आहे मोठाच्या मोठा, पाहू शकता. आणि इकडे 1000 लिटरची टाकीसुद्धा आहे. इकडे छोटी टाकी आहे, इकडे बादली आहेत, ड्रम आहे आणि इकडे छोटा ड्रम आहे, फुल भरलेला आहे, पाहू शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे पाण्याची सोय आहे. आणि इकडे आपलं काम सुरू आहे, जस्ट खड्डा काढत आहे. 2-3 दिवस खड्डाच काढतोय, पाहू शकता. कालपासून काढायला घेतला आहे. हा संडासचा खड्डा आहे, संडास बाथरूम आतमध्येच आहे. हा एंट्रन्स आहे, इकडून एंट्री होणार. हा इथे एक लाकडी दरवाजा येणार आहे. इथे हा हॉल आहे, पाहू शकता. आजूबाजूचा निसर्ग कसा आहे संध्याकाळचा. हवा एक नंबर, नेटवर्क फुल, जागा एक नंबर. हॉल आहे इथे, पाहू शकता. इकडे एक रूम आहे, मोठा रूम आहे, 10 बाय 10चा रूम आहे. हॉलमधून इथं आल्यानंतर इथं किचन आहे, किचनसाठी आहे इथे, पाहू शकता. मोठी जागा आहे इकडे. हा पाठचा दरवाजा आहे. इकडे संडास बाथरूम आहे, संडास बाथरूम. इकडे पुन्हा एक रूम आहे. अशा प्रकारचे स्ट्रक्चर आहे. इकडे हॉल आहे, इकडे किचन आहे आणि ही मागील साईड आहे. इकडे उतरल्यानंतर सुद्धा एक नंबर घराचा व्ह्यू दिसतो मागून सुद्धा. चारी बाजून मस्तपैकी जागा आहे, पाहू शकता. कोकणातील चिरेबंदीचं घर कशा प्रकारे असावं तर असं चारी बाजून पाहिजे तशी जागा. 5 गुंठ जागा आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरला बांधायला पाहिजे तसं बांध. बघा चारी बाजून जागा सोडलेली आहे. हवा तर एक नंबर सुटते संध्याकाळची, सुसाट हवा, एक नंबर जागा आहे. तर कामगार आहेत, मागजांचे आहेत संतोष कुंभार, रुंबाडचे आहेत सुनील निर्मळ, सचिन कुले आणि सरनगावच्या स्त्री आहेत त्यांना मदतीसाठी. अशा प्रकारे काम सुरू आहे. कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला माहीत असेल, काका गांगरकर. तर चला मित्रांनो, आजचं घर तुम्हाला पाहायला मिळालं. संध्याकाळची वेळ आहे. इकडे आता आपलं काम सुरू आहे. तर चला दाखवतो काय करतोय. काल संध्याकाळी सुरुवात केली आहे. हा एक एवढा खड्डा खाली गेला आहे, 5 फूट काढायचा आहे, 5-6 फूट, 6 बाय 6चा आहे. आपल्याला असं काढायला त्यांनी मार्किंग करून दिलं आहे, तर फक्त आपल्याला जस्ट काढायचं आहे.
तर फायनली मित्रांनो पाहू शकता आता जस्ट खड्डा काढून झालेला आहे. पाहू शकता अजून खूप उंच खड्डा काढायचा आहे, 5 फूट उंच असा खड्डा काढायचा आहे पाहू शकता. तर हा जस्ट काढला आहे. आणि या खड्ड्याचे थर कसे असतात, पहिला शेताची जागा आहे त्यामुळे वरचा डिपूलसारखा भाग असतो, नंतर माती लागते, नंतर त्याच्याखाली थोडी ओली माती लागते आणि त्याच्याखाली आता लागला आहे बुरुम. बुरुम म्हणजे मुरुम असा प्रकार असतो मातीचा, तोच लागला आहे आणि खडकसुद्धा लागले आहेत. तर आता जस्ट ते भरून टाकूया. तर चला या भरायला. तर मित्रांनो पाहू शकता जस्ट खड्डा काढायचं काम सुरू आहे. तर चला संध्याकाळ होण्याअगोदर आजूबाजूचा निसर्ग दाखवतो कसा आहे. तर आता थोड्याच मिनिटात संध्याकाळ होणार आहे. आणि इकडे आहे आमची खालची गडशीवाडी. पाहू शकता कसा निसर्गाचा नजारा पाहायला मिळतोय संध्याकाळची वेळ. आणि ही पाखाडी जाते वरची जुलेवाडी येथे पाहू शकता. इथे शेतीची कामं सुरू आहेत, पातेरे वगैरे आणलेले आहे. आणि इथे खाली समोरच पाखाडीच्या रोशनचं घर आहे, पाहू शकता रोशन घडशी. आणि इकडे आत्याचं घर आहे, इकडे निवृत्ती भाईजे, त्या साईडला घडशी परिवाराची घर आहेत, तिकडे गोटेकर, इकडे भाईजे आणि इकडे रस्त्याच्या वरती वरची घडशीवाडी आहे अशा प्रकारे. आणि इथे मध्येच आमचं कोकणातील कौलारू घर होणार आहे. तर चला पाहू, आधी आपलं काम करूया, संध्याकाळची वेळ आहे.
तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपवण्याची वेळ आलेली आहे. पाहू शकता आजचा निसर्ग, छान अशी हवा सुटलेली आहे पाहू शकता. आणि अजून आमच्या घराला पाणी वगैरे घालायचं आहे, तर चला पाणी वगैरे घालायचं काम सुरू आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवतो, कारण संध्याकाळ होत आहे, काळोखसुद्धा पडायला सुरुवात झालेली आहे. तर काही क्षणात तिन्ही सांज होणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकन देखील दाबा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर चला पुन्हा परत भेटू कोकणातील अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.